मित्रांनो, सर्वांच्या जीवनातील आधार कार्ड एक फार महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि याच आधार कार्डच्या संदर्भात कोण्याही ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते मागितले जाते. त्यामुळे आधार कार्ड संदर्भातील कामे असेल, जसं की आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे असेल, आधार कार्डवरील नाव बदलणे असेल, नवीन आधार नोंदणी असेल, त्यानंतर नावामध्ये बदल असेल, पत्ता बदलणे असेल, डेट ऑफ बर्थ बदलणे असेल, अशा पद्धतीची विविध कामं जे आहेत ते या ठिकाणी बऱ्याच नागरिकांना याचं काम पडत असते. यासाठीच आधार केंद्रावरती जावं लागते. यापैकी काही कामं असेल, जसं की पत्ता बदलणे असेल किंवा काही कामं घरबसल्या होतात, परंतु काही कामं जसं की मोबाईल नंबर, आधारला मोबाईल नंबर लिंक करणे असेल, अशा पद्धतीची कामं किंवा मोबाईल नंबर चेंज करणे असेल, अशा पद्धतीची कामं घरबसल्या होत नाही. यासाठी तुम्हाला आधार केंद्रावरतीच जावं लागते. परंतु जे आहे ते बऱ्याच जिल्ह्यामध्ये, बऱ्याच तालुक्यामध्ये जितकी संख्या अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा कमी aadhar center उपलब्ध आहे. त्यामुळे जे काही अस्तित्वात असलेले aadhar center आहे त्यावरती फार मोठ्या प्रमाणात जी काही ताण आहे ते येत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता शासनाने आहे ते आता नवीन या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे माहिती तंत्रज्ञान विभागाच्या माध्यमातून की आता जे आपले सरकार सेवा केंद्र आहेत ज्यांच्याकडे aadhar center नाही, अशा जे काही सेतू संचालकांना जे आहे आता आधार किट फ्रीमध्ये, आधार किट जे आहे त्यांना फ्रीमध्ये देण्यात यावे अशा पद्धतीचा निर्णय त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि यासाठी जी काही जाहिरात आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. सध्या नागपूर जिल्ह्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीच्या माध्यमातून अर्ज मागवण्यात येत आहे आणि पात्र ठरतील त्यांना फ्रीमध्ये आधार किटचं जे काही वितरण आहे ते होणार आहे. आता नागपूरमध्ये सुरू झालेलं आहे. आता जे आहे ते संपूर्ण राज्यामध्ये एकेका जिल्ह्यामध्ये जी जाहिरात निघणार आहे आणि त्या जाहिरातीच्या माध्यमातून अर्ज मागवण्यात येईल आणि त्यानंतर आधार किटचं जे काही वितरण आहे ते केलं जाईल. ज्यांच्याकडे आपले सरकार सेवा केंद्र संचालकाची ID असेल किंवा पासवर्ड असेल अशांनाच हे जे काही यासाठी अर्ज करता येणार आहे. याचबद्दलची सविस्तर अशी माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, कोण पात्र आहेत किंवा काय कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ONLINE यूट्यूब चॅनल. जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर, माहिती तंत्रज्ञान विभाग, महाआयटी सेल यांच्या माध्यमातून आधार नोंदणी संच वितरणाबाबत महत्त्वाची सूचना. माहिती व तंत्रज्ञान विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडून नागपूर जिल्ह्याकरिता आधार नोंदणी संच प्राप्त झाले आहे असून जिल्ह्यातील महसूल मंडळात शासन निर्णय 16 सप्टेंबर 2017 व माननीय संचालक यांचे पत्र दिनांक 30 डिसेंबर 24 अन्वये वाटप करायचे आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील महसूल मंडळात त्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडे आधार केंद्र नाही अशा ठिकाणी आधार केंद्र सुरू करण्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त झाले आहेत. त्यानुसार नागपूर जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळांमध्ये आधार संच वितरण करण्यात येणार आहे. या संदर्भात पात्र आपले सरकार केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्जाचा नमुना, पात्रतेचे निकष, रिक्त महसूल मंडळाचे नाव, आवश्यक अधिक माहिती डाउनलोड करून घ्यायची आहे. तर इथे सर्व माहिती देण्यात आलेली आहे. एक एक करून आता सर्व माहिती आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नागपूर जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रे दिनांक 1 मे 2025 वेळ सकाळी 10 वाजतापासून ते 9 मे 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत इथे लिंक देण्यात आलेली आहे. या गुगल लिंकवरती पाठवावे. सदर अर्ज भरण्याकरता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही, एकदम फ्रीमध्ये आहे.
तसेच आधार केंद्र नमुना अर्ज कोणत्याही कार्यालयात प्रत्यक्षरित्या स्वीकारले जाणार नाही. तसेच वर नमूद केलेल्या लिंक सोडून दुसऱ्या लिंक अथवा कुठेही अर्ज स्वीकारले जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच वरील कालावधीत अर्ज केलेल्या आपले सरकार सेवा केंद्र चालकास अर्ज सदर आधार केंद्र वाटप करिता वैध करण्यात येईल. अशा पद्धतीची ते महत्त्वाची सूचना आहे. आता यामध्ये जाहिरात पाहूया. नागपूर जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये झोन ठिकाणी आधार केंद्रासाठी मान्यता देण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेल्या आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. वेळापत्रक आणि दिनांक 29 एप्रिलला जाहिरात प्रसिद्ध करणे. अर्ज स्वीकारण्याची तारीख व वेळ 1 मे 2025 ते 9 मे 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. अर्ज नमुना स्वीकारण्याची अंतिम दिनांक 9 मे आणि प्राप्त अर्जाची माहिती जिल्हा वेबसाईटवरती प्रसिद्ध करणे 15 मे 2025. अशा पद्धतीचे एकंदरीत वेळापत्रक आहे. आता यामध्ये रिक्त जागा आधी तुम्हाला पाहून घ्यायची आहे आणि नंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. आधार सेवा व केंद्र वाटप करायचे महसूल मंडळ यामध्ये तालुका आणि रिक्त महसूल मंडळ यामध्ये बाजारगाव, सोनेगाव, अडेगाव, वदमना, निमखेडा, धनला, चाचर, तारसा, मासोद, मेथ, पांजरा, मेदला आणि गौंडखैरी अशा पद्धतीचे यामध्ये आहेत 12. त्यानंतर बाकीचे कळमेश्वरमध्ये तेलकामठी, मुसेवाडी, हिवरा बाजार, पवनी, आंबळी, नवेगाव, खैरी, त्यानंतर दावा, जावळी, करगाव, तितूर, सिल्ली अशा पद्धतीचे एकूण जवळपास त्यानंतर राजूला 24 प्रकारच्या इथे रिक्त जागा आहेत. या भागामधून तुम्ही असाल तर या जागेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. आधार प्रत्येकी एक आधार किट या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी संख्या तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पात्रतेचे निकष पाहूया. अटी शर्ती. नागपूर जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालक यांनी 1 मे ते 9 मे सायंकाळी 6 वाजेपर्यंत कार्यालयाच्या संकेतस्थळावर विहित अर्ज डाउनलोड करून 9 मे चे सायंकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी लिंकवरती भरावा. नमूद केलेल्या कालावधीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. अर्जामध्ये सर्व माहिती परिपूर्ण भरावी. यामध्ये पहिला आहे, आपले सरकार सेवा केंद्र चालक केवळ एका जागेसाठी अर्ज करू शकतो. एकाच अर्जदाराचे एकपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्याचे प्राप्त ONLINE अर्ज बाद करण्यात येतील. आधार संचाकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे किमान शैक्षणिक पात्रता 12वी असणं गरजेचं आहे. पुढचं आहे, आधार संचाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांचा DIT किंवा कोणत्याही अन्य नोंदणीकृत संस्थेकडून वितरित करण्यात आलेले दुसरे कोणतेही आधार संच नसावा. जर एखाद्या अर्जदाराकडे एकपेक्षा जास्त आधार संच आढळल्यास जिल्हा प्रशासन ते अतिरिक्त आधार संच रद्द करून जे आहे ते पात्र उमेदवारांना वाटप करेल याची नोंद घ्यावी. तिसरा आहे, आधार संच अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ऑपरेटर सुपरवायझर परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. सदर उमेदवाराकडे UIDAIच्या मार्गदर्शक तत्वानुसार वैध सुपरवायझर प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं आहे, आधार किटसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी UIDAIच्या सर्व नियमांचं पालन करणे गरजेचं आहे आणि अर्जदार ज्या तालुक्यात आपले सरकार सेवा केंद्र चालवित आहे त्याच तालुक्यात आधार केंद्रासाठी अर्ज करू शकतात. तसेच ज्या महसूल मंडळात ठिकाणी रिक्त जागा आहे अशा मंडळातील आपले सरकार सेवा केंद्रांना प्राधान्य देण्यात येईल. रिक्त जागेचा तालुका बाहेरील अर्ज अवैध करण्यात येतील. आधार केंद्र नेमून दिलेल्या शासकीय ठिकाणीच कार्यरत असणे आवश्यक आहे. आधार केंद्र चालक ज्या शासकीय कार्यालयात आधार केंद्र चालवतील त्या कार्यालयाकडून NOC घेणे बंधनकारक राहील. आधार केंद्र चालकांना नेमून दिलेल्या वेळेत सकाळी 9:30 ते 6:30 वाजेपर्यंत त्यांचं तुम्हाला चालू ठेवावं लागेल. सुट्ट्या वगळता सेवा सुरू ठेवणे बंधनकारक राहील. पात्र अर्जदारास एकदा वितरित केलेले आधार केंद्र कोणत्याही परिस्थितीत इतर कोणाच्याही नावावर हस्तांतरित करता येणार नाही. तसेच केंद्राचा पत्तासुद्धा देखील बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. प्रत्येक आधार केंद्रावर CCTV जे आहे ते बसवणे बंधनकारक आहे. सर्व आधार केंद्रांमध्ये ONLINE पेमेंटचं इथे बंधनकारक राहणार आहे आणि सर्व आधार केंद्रावर रेट चार्ट, आवश्यक कागदपत्राची यादीसुद्धा इथे हेल्पडेस्क वगैरे असणं गरजेचं आहे. तसेच आधार नोंद रजिस्टरसुद्धा त्यांना मेंटेन करावं लागेल. आणि हा फॉर्म आहे आधार केंद्रासाठीचा अर्ज. हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, याच्यावरती संपूर्ण माहिती भरायची आहे, कारण की तुम्हाला हे अपलोडसुद्धा करायचं आहे. पुढे अर्जदाराचे नाव लिहायचं आहे, आपले सरकार सेवा केंद्राचा पत्ता, आपले सरकार सेवा केंद्राचे ID, mobile number, email ID, सुपरवायझरचा प्रमाणपत्राचा क्रमांक, आधार क्रमांक, पॅन नंबर, शैक्षणिक पात्रतामध्ये 12वी असणं गरजेचं आहे मिनिमम. त्यानंतर ज्या महसूल मंडळामध्ये अर्ज करायचा आहे त्याची तुम्हाला डिटेल द्यायची, अर्जदाराचं नाव, मोबाईल नंबर आणि सही. अशा पद्धतीने हा अर्ज जे आहे ते स्कॅन करून PDF बनवायची आणि तो अपलोड करावा लागणार आहे तुम्हाला, ते सांगतो मी तुम्हाला. आता आपल्याला ONLINE लिंकमध्ये माहिती भरायची आहे. संपूर्ण माहिती वाचल्यानंतर या लिंकवरती यायचं आहे. इथे तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्राचं नाव लिहायचं आहे किंवा ॲप्लिकंटचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर केंद्राचा ॲड्रेस आणि पिनकोड टाकायचा आहे. आपले सरकार सेवा केंद्राची ID, mobile number टाकायचा आहे, चालू मोबाईल नंबर, ईमेल ID टाकायची आहे, आधार एक्झाम सर्टिफिकेटचा नंबर, NSEITचा नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, 12 अंकी, पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे, लोकेशन, सेंटर ऑफ ॲप्लिकेशन, तालुका, कोणता तालुका आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कोणत्या जे आहे ते. त्यानंतर चूज रेव्हेन्यू सर्कल कोणता आहे तुमचं ते सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे मंडळ, महसूल मंडळ ज्याला आपण म्हणतो. आणि अपलोड ॲप्लिकेशन फॉर्म, जे आत्ता मी तुम्हाला थोड्या वेळ आधी फॉर्म दाखवला तो डाउनलोड करून स्कॅन करून माहिती भरून तुम्ही स्कॅन केला असेल तो ॲड फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचा आहे 1 MBपर्यंत PDF फाईलमध्ये. Aadhar card अपलोड करायचा आहे, पॅन कार्ड अपलोड करायचा आहे, NSEIT certificate upload करायचं आहे, सुपरवायझरचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करायचं आहे, म्हणजे 12वी कमीत कमी मागितलेले आहे, जास्त देऊ शकता. आणि आय ॲग्रीवरती टिक करून सबमिट करायचं आहे. आणि हे जे काही सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा ऑफलाईन या ठिकाणी कार्यालयात तुम्हाला जमा करायचे आहेत. काही दिवसानंतर याची ज्यांची निवड होईल त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने आधार केंद्रासाठी जे आहे ते इथे ONLINE अर्ज मागवण्यात येणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.